Hey hi guys, welcome back to my YouTube channel. तर गाईज, मी आलेले आहे माझ्या बहिणीच्या घरी नरे येथे. नऱ्यामध्ये एक cafe आहे, ते cafe खूप सुंदर आहे, तिकडे Coffee खूप छान मिळते. तर माझी ताई बोलली की आपण तिकडच्या कॅफेला जाऊयात. तर आम्ही आता निघालो आहोत Coffee प्यायला. चला तर मग गाईज, तुम्ही पण चला आमच्याबरोबर. हे बघा, मॅडम म्हणलं Coffee प्यायची आहे आणि बसलं टाइमपास कर. चल ना यार लवकर, गाडी तू चालवणार आहे.
चल चल
बिट्टे, अ बिट्टा, इकडं बा इकडं. ही माझी बहीण आहे, छोट्या मावशीची मुलगी आहे, खूप लाजते कॅमेऱ्यासमोर. चला तर मग गाईज, आम्ही आता निघतोय.
पसारा.
हे बघा, आम्ही इकडे पसारा ठेवलेला आहे एवढा सगळा आता.
अच्छा, तो उससे मेरा क्या फायदा हुआ?
चला.
गाडीची चावी ग, गाडीची चावी.
हा, अरे गाडी तू चालवती, मी थोडी. बोल. ऋतुजा, कोरोना संपलेला आहे, कळलं का? मास्क काढ आता ते. हा,
गजब बेइज्जती है।
बोलवली का वरती लिफ्ट?
थांब थांब ये.
अरे लिफ्ट बोलव ना. काल असाच विषय झाला होता काल पण,
काय
मी डायरेक्ट उघडत होते. ताई बोलली बरं आता उडी टाकणार आहे का काय त्याच्यात.
गॉड प्लेअर आहे.
हे प्रो आहे, तिथं राहून प्रो झाले ते. अशा पद्धतीने आता आम्ही गाडी काढून स्विंगनी जाणार आहोत. ताई पकडलं मला नाही ना उतरवणार, मी मागं बसते त्यामुळं. आता
आपल्या पुणेकरांची खासियत स्टोन बांधण्याची फायदा.
हा ना, तोंडाला बांधायलाच आणलेलं नाहीये.
जाऊ दे, चल इथल्या इथे पाहिजे.
या ठिकाणी आलेलो आहोत
मला ओळखतीलच लगेच. आपलंच घे शेजारी बिर्याणी आले नको घेऊ.
कैवल्य cafe. जस्ट आम्ही पोहोचलेलो आहे या ठिकाणी. आता कुठे गेली, गायब झाली. गाडी लावायचा कार्यक्रम चाललाय. केवढ्या तयारीत आली आहे ताई. जोर घेऊ नका, दादाची cafe cafe पूर्ण रिकामा करशील तू.
किती मागवले त्या Coffee?
Mogambo खुश हुआ.
तू का मध्ये मध्ये बोलतोय? पैसे देणार आहे ना तू?
You know just what you do, you do to me. Play my emotions like a pair of puppets.
तर गाईज बघू शकता आम्ही Coffee घेतलेली आहे. हे दुकानाचे ओनर आहेत पण खूप लाजतात Video मध्ये यायला.
ये फंस गया सी एम।
तर आपल्यासाठी Coffee आलेली आहे. ऋतुजा घे खाऊन पटकन, अजून मागूयात. हा ह्यांना दमूयात आपण. जेवढे मागन तेवढे देणार का Coffee?
ये कोई तरीका है भीख मांगने?
गाईज आपण टेस्ट करून बघूयात. बघू शकता गाईज एवढी थिक Coffee आहे ना की तुम्हाला हे अशी Coffee कुठेच बाहेर मिळणार नाही. किती सुंदर आणि थिक, म्हणजे बाहेर नॅचरली मिळते पण एकदम पातळ वगैरे, त्याच्यामध्ये ते लोक पाणी वगैरे मिक्स करतात. आणि हे बघा पूर्ण ठीक आहे. गाईज तुम्हाला सांगते मी टेस्ट करून, एक नंबर आहे नागखुळा, खरंच भारी आहे. अशी Coffee कुठंच केलेली नाही, एकदम ठीक आहे बघ ना, भारी आहे. तर मी आधी घेते खाऊन, मग भेटूयात आपण. ह्यांनी कसला जोर घेतलेला आहे खायचा. ए हळू खा, मिळणार आहे मिळणार आहे, अजून मिळणार आहे. माझ्या ऋतू कशी आहे Coffee? एक नंबर ना, प्यायची गरजच नाही, चमच्याने खावी लागते आहे ना, एवढी घट्ट आहे.
आणि ते दोन
हा ना,
ऑर्डर आली तिथे.
घ्या खाऊन, अजून मागूयात आपण.
तर गाईज आम्ही आता नेपोलियन सँडविच टेस्ट करून बघणार आहोत. हे बघू शकता किती भारी दिसतंय, yummy yummy.
Leave me, baby, don't wanna fall again. This just hurt me. Just think about it, think about it. But you hold me like you don't wanna break. I need some space. Just think about it, think about it.
खाणार आहे का?
मग
Coffee पिली, पोट नाही भरलं का? भुक्कड बघा आता कशी जोर घेते ही भुक्कड. खाऊन घे चल पटकन. खाणार आहे सगळं?
आवडीच आहे.
ए हावरे, हे बघा कसली खाती आहे.
मग तुझं सांग लवकर काय
ऋतूला नाही देणार?
नाही.
Thank you दादा,
मला प्रत्येक ह्याला हसायला येतं, मला घेऊच नको.
thank you so much.
आणि स्माईल, हा बरोबर, हिने बरोबर केलं.
खूप टेस्टी बनवलेलं आहे बघा, म्हणजे बघूनच पोट भरलेलं आहे लिटरली. इतकं छान सजवलंय ना.
मला हसत जा ना जरा Video आल्यावर.
बघा ही विचारत पण नाही. अगं विचार,
घेतीस का?
खा बी काय. बघा गाईज कसला जोर घेतला हिने.
हे घ्या ना थोडी थोडी कॉफी.
टेस्ट करून बघते कसं आहे, सांगता यांना.
हम्म
काय चुकलं असेल ना त्याला परत बनवून द्यायला लागेल.
हम्म हा, त्याला बघतेच मग. तो कोबी काढला तरी चालतं.
अरे बाबो, केवढं चीज टाकलंय.
कोबी चीज नाहीये ते, कोबी आहे, काढतो.
अरे देवा. तर गाईज मी आता टेस्ट करून बघतेय कसलं यम्मी दिसतंय. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल ना, बघू शकता गाईज.
आणि परत ये.
तर मी टेस्ट करून बघते.
तुम्ही बघितलं
हा?
पन्नास एक पोरांनी मला एक जी एस टी आपलं नाही, आपल्याला पैसे भेटले फक्त.
आपलंच आहे, आपलंच आहे, आपलंच सांगायचं.
बोलू पण वाटत नाही, एवढं भारी लागतंय ना. खरंच गाईज तुम्ही इकडे आले ना, नेपोलियन सँडविच एकदा नक्की ट्राय करा. खूप टेस्टी आहे, इतकं यम्मी आहे ना, आणि आतनं एकदम म्हणजे असं चीजी आहे ना, खूप भारी लागतं. आणि जी चटणी आहे ना अशी, त्याचा जो टेस्ट आहे ना, बाप टेस्ट आहे. बघू शकता तुम्ही इकडे एवढी रश असते ना, म्हणजे मेन रोडला आहे ना यांचं Cafe. इकडे काम चालू आहे, बाहेरच्या ठिकाणी पण असं बसायला जागा आहे, म्हणजे इथे निवांत बसून पण खाऊ शकता. आणि काही काही लोक पार्सल पण नेतात. त्यांचं पार्सल आहे, ऑर्डर येते ह्यांची.
ते पण कस्टमर बघा किती सँडविच खाते ते हातात घेऊन.
जे ओनर आहेत त्यांचे हे भाऊ आहेत, त्यांना आपण विचारूयात की अ, त्यांचं शॉप हे किती वर्षापासून इथे आहे?
अ, बारा वर्ष झालेत आपल्या दुकानाला इथे. बारा वर्षांपासून आपलं दुकान आहे.
बारा वर्ष. आणि तुमचे किती ब्रांच आहेत?
अ, आमचे टोटल आठ ब्रांच आहेत. त्याच्यात अ, दोन स्वतःचे आहेत आणि सहा फ्रँचायसी दिल्या आहेत आम्ही.
अच्छा.
हां, तर पहिली शाखा दोन वर्षापूर्वी दिली होती अंबेजोगाई बीडला.
ओके.
त्याच्यानंतर सिंहगड रोडला आहे गोयलगंगाच्या खाऊगल्लीमध्ये. आणि त्याच्यानंतर वाकडला आहे, कर्वेनगरला आहे, नसरापूरला आहे, Mulshi इथे पिंपरी चिंचवडला आहे आणि मेन शाखा नरेमधली.
अच्छा. अच्छा. आणि दादा, तुमच्या कॅफेचा टायमिंग काय आहे?
Cafe आपलं सकाळी दहा वाजता उघडतं आणि संध्याकाळी साडेदहापर्यंत चालू असतं.
ओके. आणि तुमच्या कॅफेमधली स्पेशालिटी म्हणजे काय पदार्थ जास्त लोक?
स्पेशालिटी आपली Cold coffee आहे. Coffee आणि आपल्याकडे Coffee आणि सँडविच भेटतं.
okay.
त्यात कॉफीमध्ये पण भरपूर व्हरायटीच्या Coffee भेटतील तुम्हाला. Coffee असते, Coffee क्रश आहे, त्याच्यात चॉकलेट येतं वरती, Coffee विथ आईस्क्रीम आहे, व्हाईट आहे, व्हाईट म्हणजे व्हॅनिला फ्लेवर असतो, चॉकलेट शेक्स आहेत, व्हॅनिला शेक आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर सँडविचमध्ये पण आपल्याकडे Napoleon grill, cheese corn, cheese chilli garlic असे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे सँडविच भेटतात.
आणि जास्त लोक म्हणजे अ, आवडीने काय मागतात म्हणजे इकडे जास्त?
आवडीने आपली Cold coffee फेमस आहे. Cold coffee जी आपली आहे ती Cold coffee ही आवडीने लोक आपल्याकडे मागतात.
आणि आता आम्ही जे नेपोलियन सँडविच टेस्ट केलं ते एक.
हां हां नेपोलियन सँडविच, सँडविचमध्ये पण Napoleon grill, cheese corn garlic हे आपले चालणारे सँडविच आहेत.
ओके. तर ह्या कॅफेचे हे वर्कर आहेत, तर त्यांनाच आपण विचारूयात की आतमध्ये किचनमध्ये काय काय ते करतात.
किचन में सब अपना साफ सुथरा रहता है, पूरा क्लीन रहता है अपना।
कितने साल से आप यहाँ पे काम कर रहे हो?
पाँच साल से।
पाच साल से. कैसा एक्सपिरियन्स है?
एक्सपीरियंस सब Coffee वॉफी सब आता है अपना, सैंडविच, Coffee अपना ऑर्डर ले।
तर गाईज, हे Cafe इथे आहे नरे आंबेगाव भूमकर चौक. इकडे हा भूमकर चौक आहे. इकडनं आतमध्ये आल्यावरती समोरच्या बाजूलाच आपलं Cafe आहे, कैवल्य cafe म्हणून.